अण्णासाहेब पाटील महामंडळाचा औसा मतदारसंघ लाभार्थी मेळावा उत्साहात संपन्न. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत काल औसा मतदारसंघातील महामंडळाच्या लाभार्थ्यांचा मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यादरम्यान नरेंद्र पाटील यांनी महामंडळाच्या विविध योजनांची सखोल माहिती दिली तर उपजिल्हाधिकारी राहुल जाधव यांनी सारथी संस्थेमार्फत राबविण्यात येत असलेल्या योजनांची माहिती दिली. मंडळामार्फत एक लक्ष मराठा उद्योजक तयार केल्याबद्दल यावेळी औसेकरांच्या वतीने नरेंद्र पाटील यांचा सत्कारही करण्यात आला. ज्या तरुणांची प्रकरणे विविध बँकांकडे रखडली आहेत किंवा ज्यांना महामंडळाकडून नव्याने लाभ हवा आहे अशा तरुणांची नोंदणी या मेळाव्यादरम्यान करण्यात आली असून त्यांच्यासाठी भविष्यात मी जातीने पाठपुरावा करणार आहे असे आमदार अभिमन्यू पवार म्हणाले. पुढे आमदार पवार म्हणाले, माझा औसा मतदारसंघ हा भूकंपग्रस्त मतदारसंघ असून महामंडळामार्फत औसा मतदारसंघात पुढील वर्षात एक हजार लाभार्थी तयार करण्यात यावे अशी मागणी आमदार अभिमन्यू पवार यांनी केली असता महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी भूकंपग्रस्त औसा मतदारसंघात दरवर्षी एक हजार मराठा तरुणांना महामंडळाचा लाभ मिळवून देऊ अशी घोषणा केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.